नमस्कार मित्रांनो, यावर्षी पावसाळा जुलै महिन्यातच संपला असा माझा समज झाला होता, पण निसर्गराजांनी तो खोटा ठरवला. आणखीन किती दिवस परीक्षा आपली सगळ्यांची बघितली जाणार आहे कल्पना नाही, पण गोकुळ अष्टमीपासून सुरू झालेला पाऊस किंवा 15 ऑगस्ट, 14-15 ऑगस्टपासून सुरू झालेला पाऊस आज खरोखरच सगळ्यांची परीक्षा पाहून गेला. मुख्यतः मुंबई ठाणे परिसरात लोकांना मोठ्या प्रमाणावर समस्यांना तोंड द्यावं लागलं. काल गाड्या बऱ्यापैकी उशिराने धावत होत्या आणि त्यामुळे त्या धावत असल्या तरी प्रचंड गर्दीचा सामना करावा लागला होता. आज मी दिवसाचा बराच वेळ घरीच राहिलो, बाहेर पडलोच नाही. पण तरी देखील संध्याकाळी जेव्हा रेल्वेनी बाहेर जायचा प्रयत्न केला तेव्हा गाड्या बंद असल्याचं लक्षात आलं. मी रिक्षांनी जाऊ शकलो, परंतु अनेक लोक रेल्वे रुळातून चालत ठाण्याकडे मार्गक्रमण करत होते, कारण मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस ते ठाणे लोकल सेवा ठप्प होती. घरी आलो तर बातम्यात ऐकलं की मोनोरेलही एका स्टेशनवर 45 मिनटं दोन स्टेशनाच्या मध्ये भक्ती पार्क वगैरेच्या भागात अडकून पडलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण गेला बाजार बॅगांमध्ये भरून ठेवलेले, मुंबईत पडलेला पाऊस आणि प्रशासनाचं अपयश, सरकारचं या सगळ्याकडे होत असलेली डोळेझाक, भ्रष्टाचार या सगळ्या मुद्द्यांची चर्चा करू. विरोधी पक्षाचे लोक आरोप करतील. माझं या बाबतीतलं मत अतिशय स्पष्ट आहे की हे जे आसमानी संकट अजूनही ते टळलेलं नाही आहे, पण आता बहुतेक त्याची तीव्रता थोडी कमी होईल अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये सरकार पास झालेलं आहे, परंतु व्यवस्था, आणि व्यवस्था म्हणजे मी प्रशासन म्हणत नाही आहे, पण व्यवस्थेचं अपयश समोर आलेलं आहे. सरकार पास अशासाठी आहे कारण सुदैवाने महाराष्ट्राला घरबसल्या मुख्यमंत्री नाही आहे. घरात बसून फेसबुक लाईव्ह करून, फोन करून सगळं ठीक आहे ना काळजी घेणारा कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, तिघेही आज रस्त्यावर होते. एकनाथ शिंदे मुंबई शहरात ठिकठिकाणी फिरत होते. मुख्यमंत्र्यांसाठी खास करून विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये असलेली पूरपरिस्थिती कर्नाटकमधल्या धरणातनं होणारा पाण्याचा विसर्ग, कारण तो विसर्ग झाला नाही तर महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पूर येईल आणि त्यामुळे त्या रिलेटेड जे कामं होती ती देखील महत्त्वाची होती आणि त्यामुळे एका प्रमाणात कामाची वाटणी करून घेणं, प्रशासनाला कामाला लावणं, प्रशासनही आज चांगल्यापैकी काम करताना दिसत होतं. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा मुंबई, ठाणे, आता तो हा सगळा परिसर अगदी पालघरपर्यंत आणि तिकडे रायगडपर्यंत पसरला आहे, पण या सगळ्या भागात एका दिवसात जेव्हा 30 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो तेव्हा प्रशासनाच्या मर्यादा उघड होतात. वर्षातनं किंवा हंगामातनं, पावसाळी हंगामात 2 दिवस 3 दिवस असे असू शकतात, कधीकधी असतही नाहीत. पण जेव्हा 30 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो आणि त्याच्यात जर पौर्णिमा अमावस्या असेल, भरतीची वेळ साधून आली असेल तर मग व्यवस्था ठप्प होते. सुधारलेली कोणती गोष्ट यावेळेला जाणवली किंवा एकूणच गेल्या काही वर्षात जाणवू लागली आणि त्यात कुठलंही सरकार असलं तरी ही गोष्ट जाणवते, ती म्हणजे एकतर लोकांना SMSच्या माध्यमातनं आणि अन्य माध्यमातनं, ट्विटरच्या माध्यमातनं किंवा इतर माध्यमातनं लोकांना चेतावणी देण्यात येते. चेतावणी देण्यात येते ही चांगली गोष्ट आहे, पण किती चेतावणी देण्यात येते? कारण आपल्यापैकी प्रत्येकाला गेले 3 दिवस दर 3 तासांनी, दर 4 तासांनी मेसेज येत आहेत की पुढच्या 3 ते 4 तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि ही वॉर्निंग आहे ही एकदम 3 जिल्ह्यांची असल्यामुळे मला ज्या भागात जायचं आहे, साधारणतः प्रत्येकाला मुंबई ठाणे परिसरात 10, 15, 20 किलोमीटर प्रवास करायचा असतो. असेही अनेक लोक आहेत, असंख्य लोक आहेत की जे कर्जत कसाऱ्याहूनही रोज अपडाऊन करतात, म्हणजे ते 80 ते 100 किलोमीटर एका मार्गावर रोज प्रवास करतात, पुन्हा 80-100 किलोमीटर परत जातात, असेही लोक आहेत. पण नेमका कुठे पाऊस आहे आणि कुठे काय परिस्थिती आहे याचं अचूक निदान करून ते लोकांपर्यंत त्यांना समजेल अशा भाषेमध्ये पोहोचवणारी यंत्रणा दुर्दैवाने आजही नाही आहे. जे SMS लोकांना पाठवले जातात ते महत्त्वाचे आहेत, पण ते निरर्थक आहेत, कारण ते संपूर्ण जिल्ह्याची तुम्हाला कल्पना देतात. पण काहीच नाही पेक्षा काहीतरी होतंय ही चांगली गोष्ट आहे. दुसरा मुद्दा जो सुधारलेला आहे की आम्ही लहान असताना किंवा नंतरच्या काळातही असं शाळेला सुट्टी वगैरे देण्याचा प्रघात नव्हता. अर्थात तेव्हा शाळाही घराजवळच असायची, अर्धा किलोमीटर 1 किलोमीटरवर लोक शाळेत जायचे. आता international school, convent school, IB school, फलाणं स्कूल याच्यामुळे अनेकांची मुलं देखील 5 किलोमीटर 10 किलोमीटर लांबी दूर असलेल्या शाळांमध्ये जातात. आणि पूर्वी रस्त्यातही एवढं वाहनांची गर्दी नसायची, आता सगळेजण स्कूल बसनी सर्रास जातात आणि त्यामुळे शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला जाणं, वेळेवर घेतला जाणं किंवा पाऊस पडायला लागल्यावर तो सोडण्याचा निर्णय घेतला जाणं हा यावेळेला घेतला गेला. गेली काही वर्ष घेतला जातोय. कधी कधी वाटतं या हल्ली शाळांना खूपच जास्त सुट्ट्या दिल्या जातात, आमच्या याला असं काही नव्हतं, पण ठीक आहे, ही त्यातली चांगली बाजू आहे. आज सरकारी आणि निमच सरकारी कार्यालयांना देखील सुट्टी घोषित करण्यात आली. पण दुसरीकडे ही गोष्ट खरी आहे की मुंबई आणि ठाणे सगळ्या परिसरात खाजगी क्षेत्रात काम करणारे आणि त्याच्यातही मी अनौपचारिक म्हणणार नाही, पण त्याच्यातही ज्यांचे अगदी 9 to 5 job नाही आहेत अशा लोकांची संख्या खूप मोठी आहे. हातावर पोट असणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात जी भीती असते की पाऊस पडतोय, जावंसं वाटत नाही आहे, पण गेलो नाही तर पगार कापला जाईल, सुट्टी कापली जाईल, कदाचित तुमच्या बरोबरचे सहकारी कामावर आले, तुम्हीच का आले नाही, त्यांच्या गाड्या सुरू होत्या, तुमच्या का नव्हत्या, असं काहीतरी विचार करून तुमची नोकरी जाईल, ही जी भीती असते त्यामुळे अनेक लोक तडफडत जीवावर उदार होऊन प्रवास करतात. त्यांची जबाबदारी सरकारची नसली तरी याबाबत काहीतरी एक मार्गदर्शक तत्व, मार्गदर्शक सूचना आणून त्याचा खाजगी कार्यालय आहेत त्यांच्याशी पाठपुरावा करणं की अशा परिस्थितीत जे जवळचे कर्मचारी आहेत, कार्यालयाजवळ 5, 10, 20, 15 किलोमीटर राहणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक नियम बनवा. जे 25-30 किलोमीटर दूर राहतात, 50 किलोमीटर दूर राहतात, त्यांच्यासाठी एक नियम बनवा. कारण हा जो सगळ्यात जास्त त्रास होतो तो या 25, 30, 50, 100 किलोमीटर दूरवरून कामावर येणाऱ्या लोकांना सहन करावा लागतो. गाड्या बंद पडल्यावर परत कसं जायचं हे त्यांना सुचत नाही. पाणी भरणं ही समस्या पूर्वी काही मर्यादित ठिकाणी होती, तिथे आता पंप लावून किंवा ते काही टँक तयार करून, रिझर्व टँक तयार करून ती बऱ्यापैकी कमी करण्यात आलेली आहे. तरी हिंदमाता वगैरे परिसरात पाणी भरतं, थोड्या प्रमाणात भरतं, किंग सर्कल वगैरे तिथे जास्त प्रमाणात भरतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा भाग समुद्रसपाटीच्या खालती आहे. समुद्रसपाटीच्या खालती असल्यामुळे तिथे पाणी भरणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळे तिथे पाणी भरणं हे प्रशासनाच्या यश किंवा अपयशाशी जोडलं जाऊ शकत नाही. पण आता अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाणी भरू लागलेलं आहे. याच्यामध्ये वसई विरार असेल, ठाण्याचे अनेक भाग आहे, मुंब्रा आहे, म्हणजे ज्या भागामध्ये वेड्यासारख्या परवानग्या बिल्डिंगी बांधायला दिलेल्या आहेत, वेड्यासारखी FSIची खिरापत वाटण्यात आलेली आहे, ते जे बांधकाम झालेलं आहे ते कुठेतरी निसर्गावर आक्रमण करून मी म्हणणार नाही, कारण निसर्गावर आक्रमण आपण सगळ्याच जणांनी सर्व काळ केलेलं आहे, पण पाणी वाहून जायला पुरेशी वाट न देता बांधकाम केल्यामुळे नदी नाले ओहोळ जिथून वाहतात ते बुजवून काम केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. गाड्या पाण्यात गेल्या, गाड्या बंद पडल्या गाड्यांमध्ये, की मग नंतरची जी डोकेदुखी आहे, घरात पाणी शिरलं की ही डोकेदुखी आहे, ती मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्यांना सहन करावी लागते. आणि अशा वेळेला मग प्रशासनाचा कुचकामीपणा आपल्याला लक्षात येतो. पण एरवी आपल्या सगळ्यांनाच प्रशासनाने अशाच प्रकारे वागावं अशी अपेक्षा असते. अधिक FSI वाढवून दिला म्हणजे मोठी घरं मिळतील, 1 BHKचे, 1 RKचे, 1 BHK, 1 BHKचे, 2 BHK. मग पार्किंग असलं तरी चालेल, नसलं तरी चालेल, जायला पुरेसा रस्ता रुंद असला तरी चालेल, नसला तरी चालेल. पण या गोष्टी कुठेतरी ज्या प्रकारे आपण शहराचा विकास करतोय तो जर योग्य प्रकारे नियंत्रित केला नाही तर ही परिस्थिती आणखीन गंभीर होत जाणार आहे. म्हणजे एकतर हे विकासाचं मॉडेल बदलणं आवश्यक आहे किंवा मग जर ते बदलायचं नसेल, ज्या काही आर्थिक कारणामुळे सगळे हितसंबंध लागलेले असतात सगळ्यांचे, पण ते जर बदलायचं नसेल तर निदान नैसर्गिक आपत्तीच्या काळात एक अधिक सुटसुटीत, अधिक लिबरल, उदारमतवादी अशी यंत्रणा विकसित करणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे लोकांना कमी त्रास सहन करावा लागेल. खरा प्रश्न आहे तो या बदलत्या ऋतुचक्रामुळे शेतीचं होणारं नुकसान, पाण्याचं धरणातनं कल्पना न देता पाणी सोडणं, त्याच्यामुळे पूर परिस्थिती, अशा गोष्टींचं आहे. अजून हा काही पाऊस गेलेला नाही आहे, पण आत्तापर्यंत या बाबतीमध्ये सरकारनी सावधगिरीची भूमिका दाखवून चांगली कामगिरी केलेली आहे. 2019 साली मला आठवतं की विधानसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर पश्चिम महाराष्ट्रात पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि तेव्हा चहा बिस्किटांनी पण होडीतनं प्रवास करून त्या जखमांवर मीठ टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला होता. त्याचा फटका युती सरकारला आणि त्याच्यातही भाजपाला बसला होता. त्यातनं शहाणे होऊन या ज्या गोष्टी तेव्हा कदाचित प्रशासनाच्या दुर्लक्ष केल्यामुळे झाल्या असतील त्या यावेळेला होऊन दिल्या नाहीत. पण अशा प्रकारच्या नैसर्गिक संकटांचा सामना यापुढे आपल्याला वारंवार करावा लागणार आहे. वातावरणातील बदलांकडे आपण पुरेसं लक्ष देत नाही आणि दिलं तरी आपल्या हातात काही नाही, कारण तुम्ही लक्ष दिलं पण चीननी तिकडे प्रदूषण केलं, चीननी प्रदूषण कमी केलं आणि दुसऱ्या देशाने प्रदूषण केलं तरी बदल होणार आहेत, हे सगळ्यांवर होणार आहेत. आपण आपल्या दृष्टीने ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आपण करतोय, पण असं झालं की लगेच लोअर मिडल क्लास किंवा मिडल क्लास लोक, मध्यमवर्गीय लोकांना तुमच्यामुळे, तुम्ही घरात गाडी घेतली म्हणून या जगात प्रदूषण, म्हणून पाऊस पडला वगैरे, असा देखील दोष देणं चुकीचं आहे.
आणि म्हणून मी त्याच्या बाबतीत दोष देणार नाही. पण आपण जर आता हा मार्ग स्वीकारला असेल तर अशा गोष्टी वर्षातनं 7 दिवस, 10 दिवस कधीही आपल्या अंदाजानुसार, कधी अंदाज चुकून होऊ शकतात. त्याला तोंड द्यायला एका वेगळ्या व्यवस्थेची गरज आहे. पण या निमित्ताने हे स्वतः मुख्यमंत्रीच म्हणले की मिठी नदीच्या बाबतीत, मिठी नदी स्वच्छ करण्याच्या नावाखाली जे काही प्रकार मुंबईत गेली काही वर्ष चालू होते त्याच्यामुळे ही आज परिस्थिती निर्माण झाली होती की मिठी नदीची पातळी वाढली तर पाणी घरात घुसलं तर मोठ्या प्रमाणावर हाहाकार उडाला असता. सुदैवाने ती वेळ आली नाही. पण याच्यापुढे अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतील तेव्हा यंत्रणेने अधिक बिनचूकपणे, म्हणजे सगळ्यांना दर 3 तासांनी मेसेज पाठवून की पुढच्या 3 तासात मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. एम इंडिकेटरसारखे ॲप असतात, त्याच्यावर चर्चा, म्हणजे रेल्वेची तर लोकांना माझ्या स्टेशनवर काय परिस्थिती आहे, शेवटची गाडी कधी गेली आहे, पुढची गाडी कधी जाणार आहे याची माहिती आवश्यक असते. तुम्ही TV बघितलात की TVवर जी बातम्या दाखवत असतात त्या अनेकदा 2 तासापूर्वी, 3 तासापूर्वीच्या असतात, कारण शेवटी त्यांचेही प्रतिनिधी तिकडे पोचायला पाहिजे, तिकडे शूटिंग केलं पाहिजे. जे रुळातलं पाणी दाखवतात ते संध्या दुपारी 12 वाजताचं पाणी, ते 12 वाजताचं पाणी आहे का सकाळी 10चं पाणी आहे का सकाळी 9चं पाणी आहे, हे कळायची काही सोय नसते. आणि त्यामुळे लोक प्रवासाला उतरतात की जाऊ दे, तेव्हा असेल पाणी, आता नसेल. एम इंडिकेटरसारख्या ॲपवरती रेल्वे चॅट वगैरे सारख्या सेवा आहेत, पण त्याच्यातनं माहिती मिळण्यापेक्षा, कारण त्याच्या प्रश्न विचारणारे खूप असतात, उत्तरं देणारे कमी असतात. पण अशा प्रकारची काही लाईव्ह चॅट व्यवस्था खास करून रेल्वे आणि बसच्या बाबतीत केली गेली. आज एकनाथ शिंदेंनी सांगितलं की मुंबईहून ठाण्यापर्यंत जायला विशेष बस वगैरे सोडलेल्या आहेत, पण मला तरी मुलुंड स्टेशनवर तर काही दिसल्या नाहीत. म्हणजे TMTच्या बसेस तर जातच नव्हत्या, बेस्टच्या बसेस थोड्याशा प्रमाणावर जात होत्या, पण अशा काही विशेष बस किंवा रिक्षावाले ज्या अव्वाच्या सव्वा रेट घेऊन लोकांना पोचवत होते, लोक ज्यांना परवडत होतं ते जात होते, ज्यांना परवडत नव्हतं ते चालत जात होते. पण या गोष्टी सुधारण्याला वाव आहे. सरकारने जी तत्परता दाखवलेली आहे, कारण शेवटी त्यांच्याही व्यवस्था म्हणून मर्यादा आहेत, त्याचं मी कौतुक करतो. पण अजूनही 80% मार्क मिळालेले आहेत, अजून 90%, 95% मार्क मिळवण्याची संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.